नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण टिफिनसाठी अतिशय झटपट अशी होईल अशी मेथीची भाजी बनवतोय सगळ्यात सोप्या पद्धतीने. ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील जर या पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी बनवाल. चला मग मंडळी, वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया, कारण रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला मेथीची भाजी घ्यायची आहे. तर कोवळी मेथीची भाजी आहे त्यामुळे याची देठंसुद्धा घ्यायची आहेत. देठामध्ये सुद्धा खूप जास्त पौष्टिक तत्वे असतात. तर इथे आपण मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. आता या भाजीला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर ही भाजी मी चाळणीमध्ये टाकून अगदी स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेणार आहे. बऱ्याच वेळा याला माती वगैरे लागलेली असते किंवा मग यावरती फवारणीसुद्धा केलेली असते, त्यामुळे आपल्याला मेथी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. पहा, इथे मी मेथी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, सोबतच व्यवस्थित अशी निथळून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवूया. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. मेथीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल लागतं, तर अगदी 1-2 चमचे आपण यामध्ये तेल टाकूया. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तर इथे मी हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही याची पेस्टसुद्धा बनवून घेऊ शकता, पण सकाळच्या धावपळीमध्ये टिफिनसाठी तुम्हाला हे वाटण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही असं चिरूनसुद्धा वापरू शकता. आता हे दोन्ही आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. यामधला कच्चेपणा जाईपर्यंत, लसूण छान लालसर होईपर्यंत परतून घेऊया. हे दोन साहित्य तुम्ही छान असे तेलात परतले ना तर बघा मेथीच्या भाजीला खूप मस्त अशी चव लागते. इथे पहा, आपण यामधला कच्चेपणा जाईपर्यंत छान असं याला परतून घेतलेला आहे. लसूणसुद्धा छान लालसर झालेला आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये मेथीची भाजी घालायची आहे. सर्व भाज्या आपण यामध्ये टाकूया. सर्व भाजी यामध्ये टाकायची आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. भाजी टाकून झाली की लगेचच छान अशी ही भाजी यामध्ये परतून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. जसं आपण परतत जाऊ तसं तसे बघा ही भाजी अशी कमी कमी होत जाते. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर आपण चांगली ही भाजी परतून घेऊया, एकजीव करून घेऊया. मेथीची भाजी खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, कारण मेथीची भाजी ही अतिशय पौष्टिक आहे आणि औषधी आहे. मेथीचे सेवन केल्यामुळे बद्धकोष्ठतेचा प्रॉब्लेम असेल तर तो दूर होतो. सोबतच यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, लोह आहे. मेथीच्या भाजीच्या सेवनामुळे आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाणसुद्धा कंट्रोलमध्ये राहतं. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा भाजी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
भाजीला पाहायचे छान असं पाणी सुटायला लागलेलं आहे. मेथीची भाजी पटकन शिजते, हिला जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये आपली मेथीची भाजी तयार होते. आता आपल्याला यात एक महत्त्वाची गोष्ट घालायची आहे, ज्यामुळे आपल्या मेथीच्या भाजीला चव खूप मस्त लागते आणि मेथीची भाजी खावीशी वाटते. आता यामध्ये घालूयात आपण मुगाची डाळ. अर्धी वाटी भिजवलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मुगाची डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी जर तुम्हाला आवडत असेल तर इतर कोणतीही जी डाळ आवडते ना ती घालू शकता, जसे की मसूर डाळ असेल, मटकीची डाळ असेल किंवा इतर कोणतीही डाळ तुम्ही वापरू शकता, ज्यामुळे जर डाळ आपल्याला आवडली तर मेथीसुद्धा आवडते. डाळ घालून छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि ही मेथीची भाजी मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर पहा, एक 4 ते 5 मिनिटांनंतर मी पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. पहा, इथे आपली मेथी आहे ना ती अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. यामध्ये अजिबात पाणी वगैरे नाही. वाफेवरती ही भाजी छान शिजते. झाकून ठेवायची सुद्धा गरज नाही, अशीच ही भाजी शिजते. आता यामध्ये घालूया शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एखाद मिनिटभर आपण भाजी परतवून घेऊया. पहा, अतिशय झटपट अशी ही मेथीची भाजी होते. टिफिनसाठी तर खूप उत्तम पर्याय आहे. तर या पद्धतीने बनवाल ना नक्की सगळेजण मेथीची भाजी आवडीने खातील. मस्त अशी इथे आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्कीच करा. सोबतच आपल्या मराठमोळ्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्याला येणाऱ्या नवनवीन अशा व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर आपल्या चॅनलवरती खूप छान छान पौष्टिक भन्नाट युनिक अशा रेसिपीज अपलोड झालेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेक करा. मला खात्री आहे त्या रेसिपीज तुम्हाला नक्की आवडतील. चला मग भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Bye bye.